नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचे काही अतिशय सुंदर असे फोटोज सध्या आपल्या समोर आहेत. हे फोटोज त्यांच्या मित्रांपैकी काही मंडळींनी क्लिक केलेले आहेत आणि ते त्यांच्या सोशल मीडिया हँडलवरती त्यांनी प्रसिद्ध केलेले आहेत. तर मंडळी, आपण पाहू शकत आहोत संतोष देशमुख हे महिंद्रा स्कॉर्पिओ गाडीमध्ये बसलेले असताना हे फोटो या ठिकाणी बघायला मिळतात आणि या स्कॉर्पिओ गाडीमधनं ते कुठेतरी प्रवासाला गेलेले असावेत असा अंदाज घेता येण्यासारखा आहे. तर मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची ज्या पद्धतीनं निघृण पद्धतीनं हत्या करण्यात आली, त्या हत्येनंतर त्यांच्याविषयी प्रत्येकाच्या मनामध्ये एक जिव्हाळा, आपुलकी निर्माण झाली आहे. कारण ज्या पद्धतीनं या फोटोंमध्ये आपण पाहू शकत आहोत की संतोष देशमुख यांचा हसरा निरागस चेहरा आणि या निरागस आणि हसऱ्या चेहऱ्याला इतक्या निघृण पद्धतीनं टॉर्चर करून त्यांचा खून करण्यात आला आणि एक माणुसकीला काळीमा फासणारी घटना ही बीड जिल्ह्यातल्या मस्साजोग या गावच्या सरपंच संतोष देशमुख यांच्यासोबत झाली. मंडळी, संतोष देशमुख हत्याकांडात नवीन अपडेट जर का आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर आता सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी पहिल्याच दणक्यामध्ये जे आरोपीच्या पिंजऱ्यात असलेले मंडळी आहेत, मग त्यामध्ये वाल्मिक कराड, सुदर्शन घुले, त्याचबरोबर त्याचे साथीदार यांच्यावरती मोठ्या पद्धतीनं शिकंजा कसलेला आहे. त्यांनी घटनाक्रमच उलगडून सांगितलेला आहे, कशा पद्धतीनं अपहरण करण्यात आलं, कशा पद्धतीनं त्यांना सुदर्शन घुले याच्या शेतात घेऊन जाण्यात आलं, त्याच्यानंतर त्यांना 3 तास टॉर्चर करण्यात आलं आणि त्यानंतर अतिशय वेदनादायक असा त्यांचा मृत्यू करण्यात आला, त्यांचा खून करण्यात आला. अशा पद्धतीचा संपूर्ण घटनाक्रम सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी कोर्टामध्ये सादर केलेला आहे. निश्चितच या संपूर्ण घटनाक्रमानंतर वाल्मिक कराड त्याची गँग आणि सुदर्शन घुले त्याची गँग यांना आता फासावर द्या अशी मागणी विविध स्तरातून केली जाते आहे. संतोष देशमुख यांचे जे निरागस भाव या फोटोंमध्ये आपल्याला बघायला मिळतात, त्याच पद्धतीचे त्यांचे मारहाणीचे देखील व्हिडिओज आणि फोटोज हे प्रसिद्ध झालेले आहेत आणि त्या फोटोजमध्ये किती क्रूर पद्धतीनं त्यांच्याशी वागण्यात आलं आणि किती क्रूर पद्धतीनं त्यांचा छळ केला हे आपण पाहिलं.
मंडळी, या संपूर्ण व्हिडिओजबद्दल आणि या फोटोजबद्दल तुमचं मत काय, तुम्हाला काय वाटतं कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.